भारत माता की, भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
सर्वांनी जागेवरच उभं राहायचं. या ठिकाणी उद्देशिकेचं वाचन या ठिकाणी होईल.
सर्वांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन होणार आहे. मी या ठिकाणी म्हणेल, माझ्या मागं आपण सर्वांनी याचं वाचन करायचं आहे. सावधान. आम्ही भारताचे लोक, भारताचे
मला काय माहित नाही ती म्हणता.
दुसरं माहित नाही ना?
सगळं. ओपन लावला.
ओपन आलाय म्हणलं. आज आज त्यांचा बी काय कमी अभ्यास नाही. हो. त्यांचा काय कमी अभ्यास नाही. हा. तुमचा संगम होऊ द्या.
चला चला मुली, बांधून घ्या आपापल्या वाट्या. खेळत चला, खेळत चला.